मी दीपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे छोलेचा नाश्ता, छोलेपासून नाश्ता बनवणार आहे. त्याच्यासाठी मी हे पूर्ण एक रात्रभर छोले भिजत घातलेले. आता ह्याला आपण कुकरमध्ये शिजवून घेऊया. त्याच्यासाठी मी कुकरमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि हे आपण छोले सगळे ह्याच्यामध्ये ॲड करूया. आणि ह्याच्यामध्ये मी फक्त आता शिजवताना फक्त मीठ घालणार आहे, बाकीचं काय घालणार नाही आहे. तर हे आपण शिजवून घेऊया. ह्याला कोणही साधी साधी रेसिपी आहे, ह्याला कोणही बॅचलर पोरं वगैरे आपण कोणही नाश्ता बनवू शकतो. एवढा सिम्पल नाश्ता आहे हा. तर हे आता ह्याच्यामध्ये मीठ घालूया आणि ह्याला एक 3 शिट्ट्या देऊन घेऊया. आपण 3 शिट्टे देऊन छोले शिजवून घेतलेले आहेत. आता आपण त्याची फोडणी तयार करूया. त्याच्यासाठी मी कढईवर एक मोठी कढई ठेवलेली आहे, ती गरम करून घेतली आहे. आपण एकदम सिंपल पद्धतीने बनवणार आहे, ह्याच्यात जास्त मसाले वगैरे काही नाही आहे. एक 3 ते 4 चमचे पण त्याच्यात तेल ॲड करूया, कारण ते जास्त प्रमाणात क्वांटिटी छोल्यांची जास्त आहे. एक 3 4 चम्मच तेल ॲड करूया ह्याच्यामध्ये. तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. ह्याच्यामध्ये मोठे 2 कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत, ते ॲड करूया. हा एक मोठा टोमॅटो आहे, तो ॲड करूया. गॅसची फ्लेम मोठी करूया आणि हे व्यवस्थित भाजून घेऊया. हे व्यवस्थित लाल होईपर्यंत भाजायचं आहे.
ह्या 3 मिरच्या आहेत, मी त्यामधनं चिरून घेतल्यात, त्या ॲड करायच्या ह्याच्यात. आता हे व्यवस्थित सगळं असं लाल होईपर्यंत कांदा टोमॅटो व्यवस्थित भाजून घ्यायचं. आता हा कांदा टोमॅटो व्यवस्थित आपला फ्राय झालेला आहे. एवढ्या स्टेजलाच आपल्याला हवा आहे तो. ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे. ह्याच्यामध्ये मी मसाले वगैरे काही घातलेले नाहीत, एकदम सिंपल पद्धतीने केलेलं आहे. फक्त हळदच ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे, दुसरा कोणताही मसाला ह्याच्यामध्ये मी घातलेला नाही आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण छोले ॲड करूया. हे बघा, छोले मगाशी शिजवून घेतलेले ते ॲड करायचे आहेत. मग असे आपण ह्याच्यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे, त्याच्यानुसार बघून आपण ह्याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. आणि ह्याला आपण आता एक उकळी काढून घेऊया. तर हे बघा, हे पाणी आटलेलं आहे आता आणि हे शिजलेलं पण आहे. आता ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर ॲड करूया आणि हे सर्व करतो आणि कसं खायचं ते दाखवतो. तर हे आता आपण कोथिंबीर ॲड करून ह्याला मी आता हलवून घेतो आणि सर्व करून तुम्हाला दाखवतो हे आता कसं खायचं. तर हे बघा, मी आता ह्याच्यामध्ये छोले वाढून घेणार आहे आणि मग तुम्हाला दाखवतो हे आपण कसं सर्व करायचं. हे छोले घेतलेले आहेत. हा रेडीमेड शेव चिवडा आहे, तो आता ह्याच्यावरती आपण टाकायचा आहे. आपल्याला आवडतो त्याप्रमाणे टाकायचा आहे. कांदा, कोथिंबीर आणि जर तुम्हाला आवडत असेल तर ही ग्रीन चटणी त्याच्यावरून ॲड करायची आहे, नसेल तर असंही खाल्लं तरी चालतंय ही ग्रीन चटणी. तर हे आपण असं आता हे खायचं आहे. हे नाश्त्यासाठी एकदम बेस्ट ऑप्शन आहे. तर तुम्हाला असं नाश्ता जर करून बघायचा असेल तर तुम्ही एकदा करू शकताय. आणि अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. Thank you.
Quindi.